नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आत्तापर्यंत पोर्टलवरती 70,000पेक्षा जास्त जे आहेत त्या विद्यार्थ्यांचे अर्ज कन्फर्म झालेले आहेत आणि RTE संख्या 1 लाखांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे अनेक व्हिडिओज आहेत, तर यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की अजून 30,000पेक्षा जास्त जागा आहेत. त्यामुळे तिसऱ्या राऊंडमध्ये अनेक जे विद्यार्थी आहेत यांना संधी मिळणार का? तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ज्या सिटीमध्ये शाळा असतात तर या ठिकाणी पालकांचे अर्ज जास्त होतात आणि जे रुरल असतील किंवा घरापासून अंतर जास्त असतील तर अशा शाळांमध्ये पालक जास्त अर्ज करत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ज्या सिटी परिसरातील ज्या शाळा असतील तर यांच्या जागा जवळपास फुल झालेल्या आहेत. त्यामुळे इतर शाळांमध्ये अर्ज कमी आले असतील. त्यामुळे RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ज्या ठिकाणी अर्ज झालेले नसतील अशाच मात्र जागा रिक्त राहत असतात. तर लक्षात घ्या की मोठ्या संख्येने जागा शिल्लक आहेत, परंतु प्रत्येक शाळांमध्ये किती ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत, किती जागा रिक्त आहेत यावरतीच तुमचा प्रवेश होणार की नाही हेच अवलंबून आहे. त्यामुळे 30,000 जागा कमी दाखवत आहेत म्हणजे तुमचा ॲडमिशन कन्फर्म होईल तर याचे चान्सेस आता कमी आहेत. कारण तर प्रत्येक शाळेनुसार जेवढ्या जागा रिक्त असतील आणि जर वेटिंग लिस्टमध्ये जर विद्यार्थ्यांनी अर्ज केले असतील तरच वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्यांना या शाळांमधलं सिलेक्शन तिसऱ्या राऊंडमध्ये होणार आहे. तर आता ही जी सिलेक्शनची प्रोसेस आहे ती हळूहळू कमी होते, साधारणतः 3 ते 4 राऊंड लागतात आणि त्यानंतर ही प्रवेश प्रक्रिया बंद करण्यात येते. तर प्रत्येक शाळांमध्ये ज्या रिक्त जागा आहेत या जागांवरती जर प्रवेश फुल झाले तर ही RTE प्रवेश प्रक्रिया पुढच्या राऊंडमध्ये जी आहे ती राबवण्यात येत नाही आहे. त्यामुळे तिसरा राऊंड आहे तो प्रत्येक शाळानुसार राबवण्यात येणार आहे. ज्या शाळांमधल्या जागा फुल झालेल्या आहेत अशा शाळा मात्र या तिसऱ्या राऊंडमध्ये नसणार आहे. त्यामुळे जरी 30,000चा आकडा जास्त दिसला असेल तरी जास्तीत जास्त पालक आहेत त्यांचं सिलेक्शन होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे पालकांना एकच विनंती, आपल्या पाल्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी त्यांनी प्रवेश घ्यायचा आहे. केवळ जी RTE process आहे ती तुम्ही फॉलो करा, जेणेकरून लक बाय चान्स जर तुमचा नंबर लागला तर ही आनंदाचीच बातमी असणार आहे. तर अनेक यूट्यूब चॅनल असतील, व्हिडिओज असतील तर याच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे जास्तीत जास्त जागा शिल्लक आहेत, सगळ्यांचा नंबर लागणार. तर याच्या प्रतीक्षेत अनेक पालक आहेत ते आपल्या पाल्याचा प्रवेश घेणे टाळत आहेत, म्हणजेच RTEच्या प्रतीक्षेत आहेत. तर अनेक पालकांना एकच विनंती, ज्या शाळांमध्ये तुम्ही फॉर्म भरला होता तर त्या शाळांच्या जागा फुल झाल्या असतील तर मात्र तुम्ही RTEसाठी थांबू नका आणि जर जागा रिक्त असतील आणि तुमचा वेटिंग लिस्टमध्ये पहिल्या 2 ते 3 क्रमांकामध्ये जर नंबर असेल तर मात्र प्रतीक्षा करा, अन्यथा तुमच्या पाल्याचा इतर शाळांमध्ये प्रवेश घ्या, जेणेकरून तुमच्या पाल्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही आहे. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर तिसरा राऊंड आहे तो साधारणतः 1 तारखेनंतर लागणार आहे, कारण का दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 1 एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे 1 तारखेशिवाय तरी हा पुढचा राऊंड लागणार नाही आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.